नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. सावरगाव बंगला येथील अपघाताची घटना आणखी पुसदकर विसरलेही नाही की त्याहूनही भयानक आज अपघाताची घटना पुसद शहरामध्ये घडलेली आहे. यामध्ये चक्क 10 वर्षीय चिमुकली हिचा अतिशय दुर्दैवी असा जागीच मृत्यू झाला असल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे आणि एक महिला यामध्ये जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. आज दिनांक 3 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी अंदाजे 11:30 ते 12 वाजताच्या सुमारास पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या महावीर नगर जवळील जे पुसद उमरखेड रोड टर्निंग पॉइंट आहे त्या ठिकाणी हा अपघात घडलेला आहे. आता पोलिसांमार्फत मिळालेल्या माहितीप्रमाणे वाहन क्रमांक MH 25 N 1335 हे तीन चाकी Ape वाहन मनुला येथे दर्शनाकरिता निघालेले होते. हे वाहन पुसद मंगलमूर्ती नगर मार्गे साई मंदिरकडे जात असताना टर्निंग पॉइंटवर एक मोठा खड्डा होता. जे चालक होते यांना तर पहिले तो खड्डा दिसला नाही, परंतु ज्यावेळेस त्यांना तो मोठा खड्डा दिसला त्यांनी लगेच ब्रेक मारला, परंतु ऑटोचे बॅलन्स गेल्यामुळे ऑटो हा जागेवरच पलटी झाला. यामध्ये जे महिला आहे यांच्या अंगावर जे ऑटोची लोखंडी बॉडी होती ती पडली, त्यामुळे ते मोठ्या प्रमाणावर जखमी झाल्या. परंतु जे चिमुकली मुलगी होती संपूर्ण जे डोक्याची कवटी आणि डोके हे रस्त्यावर घासल्यामुळे त्यांचा जागीच दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे. आता घटनास्थळाची माहिती शहर पोलीस स्टेशन यांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे. जे चिमुकली मुलगी आहे तिचा मृतदेह शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी आणण्यात आला आहे आणि जे गंभीर जखमी महिला आहे त्यांच्यावर लाईफलाईन हॉस्पिटल पुसद येथे उपचार सुरू आहे. आता जखमींचे नावं आपल्याला मिळालेले आहे. चिमुकली 10 वर्षीय मुलगी आहे, तिचं नाव आहे दीपाली अतुल सुरोशे, ही चौथीमध्ये शिक्षण घेत होती. आणि जे जखमी महिला आहे सपना सतीश सुरोशे, वय 20 ते 21 वर्ष असे नाव आपल्याला आलेले आहे. अतिशय दुर्दैवी आणि मन हेलावून टाकणारी घटना ही आज आपल्या पुसद शहरामध्ये घडलेली आहे. आता हे जे मृतक आणि जखमी पुसद शहरातील छत्रपती शिवाजी महाराज वार्ड येथील रहिवासी असल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. लवकरच या घटनेसंबंधी अतिरिक्त माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचू. बघत रहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.